नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. अठरा तारखेला आहे यमदीपदान. बघा, आपण यमदीपदान का करावे, कसे करावे, कोणी करावे, त्याचे फायदे का आणि यमदीपदान नक्की करावंच का, तर बघा सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम यमदीपदान करण्याचे फायदे बघा. आपण यमदीपदान वर्षातून एकदाच करत असतो. आपण दररोजचं घरात आपण देवपूजा केल्यानंतर जो दिवा प्रज्वलित करतो त्या दिव्याच्या म्हणजे त्या जो दीप प्रज्वलित केला आहे त्याची दिशा पूर्व किंवा उत्तर किंवा दक पश्चिम अशी असते, पण दक्षिण असा दिवा कधीही लावू नये. दक्षिण दिशेला तोंड फक्त आपण वर्षातून एकदाच आणि ते पण यमदीपदान करतानाच आपण करत असतो. मग त्यासाठी सांगते, वर्षातून एकदाच आपल्याला हे यमदीपदान करता येतं, त्यामुळे सर्वांनी यमदीपदान करावं. आता बघा का करावं ह्याच्या मागची सुद्धा एक पौराणिक कथा आहे. ती कथा काय आहे? अकाली मृत्यू येऊ नये म्हणून प्रत्येकाने यमदीपदान करावे. अकाली मृत्यू म्हणजे काय? तुमच्या घरात बघा वय होण्या अगोदरच म्हणजे वयाच्या आतच एखादा व्यक्तीचा जर मृत्यू झाला त्याला अकाली मृत्यू म्हणतात. ॲक्सिडेंटमध्ये गेला किंवा सर्प चावला किंवा पाण्याच्या ओघात असे काहीही कारण असतात त्याला अकाली मृत्यू म्हणतात. जी वे व्यक्ती वयस्कर झाली आहे जर तिचा मृत्यू झाला तर तिला अकाली म्हणत नाही, पण जी व्यक्ती तरुण वयात जर गेली तर तिला अकाली मृत्यू असं म्हणतात. आणि आपल्या घरात असा अकाली मृत्यू येऊ नये म्हणून प्रत्येकाने यमदीपदान करावं. यमदीपदान करताना दिवा नेहमी कणकेचा करायचा असतो. यमदीपदान केल्याने तुमच्या घरात कोणाचाही अकाली मृत्यू होणार नाही. तर याची कथा बघा मी तुम्हाला थोडक्यात सांगते. एक हेम राजा आणि राणी होती. त्यांना एकही मुलं नव्हतं, म्हणजे संतान नव्हतं. काही दिवसांनी त्यांना संतान प्राप्तीचे वरदान मिळते, आशीर्वाद मिळतो. पण त्याच्या भविष्यवाणीत फक्त सोळा वर्ष जगेल, त्याला सर्पदंश होईल आणि तो अकाली मृत्यू त्याला अकाली मृत्यू येणार असं सांगण्यात आलं. थोड्या दिवसात राजाराणीला एक मुलगा जन्माला येतो. राजाराणी त्या मुलाचं खूप लाड करतात. त्यांना माहीत असतं की हा मुलगा फक्त सोळा वर्ष जगणार आहे, त्याचा अकाली मृत्यू येणार आहे, म्हणून खूप लाड करतात. त्याचं लग्न करतात. लग्न झाल्यावर चौथ्याच दिवशी यमांनी आपले दूत राजाच्या मुलाला आणायला पाठवलं. ते सर्पाच्या रूपात न्यायला आले. राजाच्या मुलाच्या बायकोला ही गोष्ट माहीत होती की आपल्या नवऱ्याला आपल्या लग्नाच्या चौथ्या दिवशी अकाली मृत्यू येणार आहे. त्यामुळे तिने आधी सगळीकडे दिव्यांचा लकलकाट करून ठेवला होता. सोन्या चांदीने राजवाडा सजवला होता, दिवे लावले होते. यमराजाने यमराजाच्या दूताने तो लकलकाट पाहून तो परत निघून गेला. यमांनी त्याला विचारले, तुला मी राज राजाच्या मुलाला आणायला पाठवलं होतं, तू माघारी का आला? तेव्हा यमाच्या दूताने सांगितलं, ते सर्व लकलकाट होता आणि एवढ्या तरुण वयात मी त्याला तुमच्याकडे आणले तर तिथला आक्रोश बघून मला वाईट वाटेल, मला तो सहन होणार नाही. आता तुम्ही सांगा, असं काय करायचं की मी काय करायला पाहिजे होतं? आता बघा, माणसाला असा अकाली मृत्यूच येणार नाही असं काहीतरी सांगा. तेव्हा यमराज म्हणतात, यमराजांनी सांगितलं की धनत्रयोदशी जो कोणी माझ्या नावाने तेरा दिवे लावेल त्याचा अकाली मृत्यू येणार नाही, अकाली मृत्यू होणार नाही. हा उपाय त्यांनी सांगितला. तर तेराच दिवे का लावायचे? तेरा या संख्येने यम तृप्त होतो. तेरा या संख्येने आपल्या शरीरात सूक्ष्म वायू असतो आणि त्यातला एक वायू सुकला तरी माणूस बेशुद्ध होतो किंवा अकाली मृत्यू पावतो. मृत्यूचे सावट आणि भय राहू नये म्हणून तेरा हे दिवे लावायचे असतात. या तेरा दिव्याने आपल्या कुटुंबाचे रक्षण होते. मृत्यू हा प्रत्येकालाच अटळ आहे, पण असा अचानक अकाली येऊ नये म्हणून यमदीप दान करायचे असते. दिवे कणकीचे लावायचे. कणिक मळताना घट्ट अशी कणिक मळायची. कणिक मळताना त्यात थोडी हळद आणि मीठ घालायचे आणि तेरा दिवे करायचे. दिवे तुम्हाला संध्याकाळी प्रदोष काळात आठच्या आतच लावायचे आहेत. दिवे लावल्यावर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे बघा, आपण जे दीप प्रज्वलित करतो किंवा लावलं, एक मंत्र म्हणायचा आहे. मृत्यूना पाशदंडाभ्या कालेन श्यामया सह त्रयोदशादीपदानात सूर्यज प्रियताम मम. मग याचा अर्थ नक्की काय? जो कोणी यमाच्या नावाने तेरा दिवे लावेल त्याच्या घरामध्ये मृत्यूपाश आणि त्याच्या दंड दंडातून मी सुटका करेल. त्यामुळे प्रत्येकाने हे दिवे लावावे. बघा, खूप छान माहिती मी तुम्हाला सांगितली. तर अशा प्रकारे तुम्ही कणकीचे तेरा दिवे लावायचे आहेत आणि त्याचे तोंड आपल्याला दक्षिण दिशेला करायचे आहे आणि तो मंत्र म्हणायचा आहे. बघा, प्रत्येक प्रत्येकानेच हे यमदीप दान करणे खूप खूप महत्त्वाचे आहे. असं म्हणतात, जो कोणी यमदीप दान करेल त्याच्या घरात अकाली मृत्यू येणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने हे यमदीप दान नक्की करा. आपण वर्षातून एकदाच हे यमदीप दान करत असतो. कोणाच्याही घरात अकाली मृत्यू नाही, प्रत्येकाचं घर सुखात असावं, लक्ष्मी लक्ष्मीचा वास असावा. त्यामुळे हे यमदीपदान नक्की करा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.